आज दिनांक 13 जानेवारी 2023 रोजी आदरणीय श्री ची आषीश भाऊ गावंडे यांच्या वाढदिवसानिमित्त 150 बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल आषीश भाऊ गावंडे व मित्रपरिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी या निराधार असलेल्या अनाथ बेघर प्रभूजींसाठी या ठिकाणी भोजनदान दिले आणि स्वतः येऊन या ठिकाणी भोजन वाढण करत आहेत. त्याबद्दल आदरणीय आषीश भाऊ गावंडे व मित्रपरिवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आपणही आपल्या या बेघर प्रभूजींना भोजनदान देऊन वाढदिवस साजरा करू शकता. आमचा संपर्क क्रमांक आहे 9552225080. जय हिंद, जय गाडगे बाबा.
ए, मुद्दा पीछे हो, लाईन में, चल लाईन में. हा, पाहिजे भात दिलं भात. पीछे हो जा, पीछे पीछे पीछे.